वैकुंठ चतुर्दशी अतिशय पवित्र आणि अतिशय सुंदर असा दिवस आणि आपल्याला हा दिवस अतिशय सुंदर असा साजरी करायचा आहे. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे नेमकं काय करायचं असतं तर या दिवशी, तर त्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. वैकुंठ चतुर्दशीला हरिहर भेट असते आणि हा योग वर्षातून एकदाच येतो, जो रात्री बारा वाजता आपल्याला साजरी करायचा असतो. भगवान शंकरांप्रती ही कृतज्ञता असते. त्याच्या मागची कहाणी तुम्हाला सांगते. जेव्हा चातुर्मास होतो तर तेव्हा भगवान विष्णू संपूर्ण सृष्टीचा कारभार हा आधी तर भगवान शंकरांकडे येतो, नंतर येतो तर तो गणपती बाप्पांकडे येतो, त्याच्याबरोबर नंतर पितरांकडे येतो, नंतर आपल्या कुलदेवीकडे असतो आणि नंतर माता लक्ष्मीकडे असतो. तर हा संपूर्ण कारभार आता आज देवउठणी एकादशी आहे, तर आज महाविष्णू हे झोपेतून जागे होणार आहेत आणि जे भगवान शंकर त्यांचा सगळा कारभार त्यांच्या भगवान विष्णूंकडे सोपवून देतात आणि नंतर ते कैलास पर्वतावर जातात असं म्हटलं गेलं आहे. तर त्याचे त्याचीच कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस यंदा वैकुंठ चतुर्दशी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आलेली आहे. तर करेक्ट बारा वाजता तुम्हाला हा अतिशय दिव्य सोहळा साजरी करायचा असतो. खरं तर जे मोठे तीर्थक्षेत्र आहेत तर तिथे हा सोहळा साजरी केला जातो. मग तिथे प्रयागराज आले, काशी आली आणि नाशिकचा बघायला गेलं तर कपालेश्वर महादेव मंदिरामध्ये इतकं सुंदर तो दिव्य सोहळा असतो. तर हरी आणि हर यांची गळाभेट होते. तर आपण त्या दिवसाची साक्षीदार आपल्याला पण व्हायचं आहे आणि आपल्याला सुद्धा सेवा करायची आहे. हरी आणि हर म्हणजे काय की भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची गळाभेट होते. का होते तर चार महिने हा जो कारभार आहे ना तर तो भगवान शंकरांच्या अंडर असतो आणि ते संपूर्ण सृष्टीचा कारभार सांभाळतात, म्हणून भगवान शंकर त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. म्हणून भगवान श्री हरी विष्णू हे भगवान शंकरांची पूजा करतात. तर ती कशी करतात ते आपण बघूया. तर बघा, चार तारखेला रात्री बारा वाजता, खरं तर चतुर्दशी तिथी ही चार तारखेला दहा साडेदहाला संपून जाते आणि नंतर पौर्णिमा लागते, पण सूर्याने पाहिलेली असल्यामुळे चार तारखेला रात्री बारा वाजता, ताई लहान बाळ आहे, मग आपण ज्या काही सेवा करतो तर आपल्या घरच्यांनाही ते चालतात असं पण नाही होत. मग अशा वेळेस अगदी अकरा साडे अकरा वाजता केलं, पण हा जो काही काळ आहे ना तर हा रात्री बाराचाच असतो. रात्री बारानंतर हरिहर भेट होते. आपण विचार पण करू शकत नाही की असा दिव्य सोहळा असतो. तर सो सोहळ्याचे साक्षीदार आहोत आपण, तर आपल्या घरात सेवा करू शकता. आता काय करायचं आहे तर भगवान विष्णूंना आपण कधी बेलपान नाही अर्पण करत आणि भगवान शंकरांनाही कधी तुळशीपत्र अर्पण करत नाही. का का तर ती विष्णुप्रिया आहे, तर ती भगवान विष्णूंची पत्नी आहे, म्हणून आपण त्यांना कधीच तुळशीपत्र अर्पण करत नाही. पण हा एकमेव असा काळ आहे की वैकुंठ चतुर्दशीचा. आता ताई आम्हाला रात्री नाही शक्य होत तर आम्ही थोडंसं लवकर करू शकतो का, दहा साडेदहा अकराला? अगदी ज्यांना नाहीच शक्य होत तर ते करू शकतात, पण रा-, पण रात्री बारालाच हा जो सोहळा आहे ना तर हा आपल्याला करायचा आहे. काय करायचा आहे, प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा विठ्ठलांची मूर्ती असेल, नाहीतर त्याच्याबरोबर महाराजांची मूर्ती असेल, प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल, बालाजीचा फोटो असेल, काही तर असेलच ना घरात. तर भगवान शंकरांची शिवपिंड असेल ना, तर काय करायचं आहे, भगवान शंकरांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे.
वर्ष वर्षातून एकमेव हा असा एकच दिवस आहे की ज्याच्यात आपल्याला भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आपण कधीच भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करत नाही आणि त्यांच्या नैवेद्याला सुद्धा आपण तुळशीपत्र ठेवत नाही. पण जेव्हा वैकुंठ चतुर्दशी असते, हरिहर भेट असते, तर तेव्हाच आपण फक्त भगवान विष्णूंना बेलपान आपण आणि भगवान शंकरांना आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं असतं. मग समजलं असेल, भगवान शंकरांना एक तुळशीपत्र विकत आणा आणि त्या दिवशी तोडू नका. तर हे कोणीही करू शकतं, पण महिला आपण आहे आणि असं म्हणतात की या दिवशी जर भगवान विष्णूंची सुद्धा सेवा केली तर आपल्याला वैकुंठात जागा मिळते. मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि हे प्रत्येकाने स्वीकारावं. आप आपल्या कुठल्या ना कुठल्या कार्यासाठी आपला जन्म झाला असतो. जेव्हा हे कार्य समाप्त होतं तर तेव्हा प्रत्येकाला या जगाचा निरोप घ्यायचा असतो आणि प्रत्येकाला वाटतं की मरण तर चांगलं आलं पाहिजे, वैकुंठात जागा मिळेल असं प्रत्येकाचं असतं की या दिवशी जर ही सेवा केली, भगवान विष्णूंची सेवा केली तर त्याला वैकुंठात जागा मिळते असं म्हणतात. मग आता मग भगवान शंकरांना आता सेवा पण जरा कन्फ्युजनची आहे. भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. एकशे आठ करा, एक करा, अकरा करा, एकावन्न करा, तुमची इच्छा. आणि बाळकृष्णांना एक बेलपान अकरा करा, एकशे आठ करा, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे तर ते बेलपान तुम्हाला बाळकृष्णांना अर्पण करायचं आहे. पण मी आता जेव्हा भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करेल तर तेव्हा मी काय करेल, तर मी तेव्हा भगवान विष्णूंची सेवा म्हणेल. बघा, मी भगवान शंकरांना जेव्हा तुळशीपत्र अर्पण करेल तर तेव्हा मी भगवान विष्णूंची सेवा म्हणेल, तर ती कुठली? मग तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली भगवान श्री हरी विष्णूंची एक हजार नावे घेऊ शकता, नाहीतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करू शकता. सगळ्यात आधी एक बेलपान अर्पण केलं तरी चालेल, अकरा करा, एकवीस करा, तुमची इच्छा. तुम्हाला जसं शक्य होईल तर तेवढं तुम्ही तुळशीपत्र भगवान शंकरांना अर्पण करू शकता. आणि बेलपान पण एक करा, अकरा करा, एकवीस करा, तुमची इच्छा. पण भगवान शंकरांना जेव्हा तुम्ही तुळशीपत्र अर्पण करता तर तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अर्पण करायचं, परत ते तुळशीपत्र काढायचं, परत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा आणि एक हजार नावे घेतली तर सोन्याहून पिवळं. ही सेवा वर्ष वर्षातून एकदाच असतं, म्हणून सेवेत कंजूसपणा करायचा नाही. आता बाळकृष्णांना जेव्हा आपण बेलपान अर्पण करतो, आता ज्या पद्धतीने बेलपान पालथं अर्पण करायचं का, तर तुम्ही त्यांच्या चरणांजवळ बेलपान ठेवा. तुम्ही सरळ ठेवलं तरी चालेल, कारण भगवान शंकरांना पालथं अर्पण करतो तर तुम्ही सरळ ठेवू शकता, तुमची इच्छा असेल तर तुम्ही पालथंही ठेवू शकता. पण ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. बाळकृष्णांना जेव्हा तुम्ही बेलपान अर्पण करता तर तेव्हा काय सेवा करायची, तेव्हा तुम्हाला शिवस्तोत्र नामावली म्हणजे काय की भगवान शंकरांची एकशे आठ नावे घ्यायची आहेत. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिनीये नमः, ओम शशिशेखराय नमः. ही झाली एकशे आठ नावे. तर मला शिवस्तोत्र नामावली येत नाही तर ओम नमः शिवाय म्हणून बाळकृष्णांना बेलपान अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. बारानंतर बारानंतर केलं अतिउत्तम. तर खूप मोठं तीर्थक्षेत्रीय हा खूप उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरी केला जातो. आपण आपल्या घरातच करूया. आता हे करून झाल्यावर अगदी त्याच दिवशी सेवा करून झाली की दहा पंधरा मिनटं ठेवलं की लगेच मग तुम्ही तुळशीपत्र काढून निर्मला टाकू शकता, बेलपान काढून तुम्ही निर्मला टाकू शकता. नाहीतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे झाली की भगवान शंकर भगवान शंकरांना अर्पण केलेली तुळशीपत्र तुम्ही काढून ठेवायचे आहेत आणि बाळकृष्णांना जे बेलपान अर्पण केलेले आहेत तर ते काढून घ्यावे आणि निर्मला टाकावे. तर या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करणं ही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर त्यांची गळाभेट झालेली आहे आणि गळाभेट होणं म्हणजे किती तो दिव्य, आपण विचारही करू शकत नाही की तो किती दिव्य असा सोहळा असेल. पण तुम्हाला माहिती आहे का, या दिवशी भगवान शंकरांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भगवान विष्णूंनी भगवान शंकरांना एक कमळाचं फूल अर्पण केलं होतं आणि कमळाचं फूल त्यांच्यासाठी खूप ते कमळाचं फूल घेऊन आले होते. जर तुम जर तुमच्याकडे त्या दिवशी मंगळवारी कमळाचं फूल भेटलं तर नक्कीच तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. तर ताई कमळगट्ट्याचे मणी का माळ नाही तर कमळाचं फूल असेल तर उत्तम, नाही तर मग तुम्ही फक्त जे काही तुम्हाला तुळशीची पानं सांगितलेली आहे तर तेवढं अर्पण केलं तरी चालेल. तर बघा या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. तर वैकुंठात आपल्याला जागा मिळावी आणि भगवान विष्णूंची कृपा अखंड राहावी यासाठी तुम्हाला सेवा करायची आहे. आता काय करायचं आहे, मग तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम पठण करू शकता अगदी दिवसभरात. आता ही गळाभेट बारा वाजता होते म्हणून ती हरिहर भेट तर ती बारा वाजता होते. पण ज्यांना सेवा करायची आहे तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी मग अगदी दिवसभरात व्यंकटेश स्तोत्रम तुम्ही बारानंतर अगदी बघा पठण केलं तर तुमची सेवा करून झाली की बारानंतर तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्रम मंडल करू शकता. आणि तुम्हाला माहिती आहे तर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्याच्याबरोबर ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, विष्णू गायत्री मंत्र, त्याच्याबरोबर श्रीसुक्त. तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. जेव्हा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंकडे सांगितलं होतं की मला की मला तो एक अधिकार द्या की कोणाकोणाला लक्ष्मी प्राप्ती व्हावी हे मी ठरवेल, तर मला कोणाकडे जायचं आहे हे मी ठरवेल. तेव्हा भगवान विष्णू काय म्हटले होते, चालेल तू सगळ्यांना लक्ष्मी दे, पण कोणाकडे किती काळापर्यंत लक्ष्मी असावी तर ते मी ठरवेल. कोणा कोणाला किती वेळ पण ती लक्ष्मी द्यावी, कोणाकडे किती द्यावी, कोणाकडे किती यावी हे भगवान विष्णूंनी ठरवलेलं आहे. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की तुमच्या हातात आहे, चालक पालक मालक आहे, तर ते नक्कीच त्यांची सेवा केल्याने आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही. लक्ष्मी खूप चंचल आहे, पण तिला काय आवडतं तर तिला भगवान विष्णूंची सेवा आवडते. म्हणून ज्या घरात व्यंकटेश स्तोत्रम असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, विष्णू सहस्त्रनामावली असतं तर याचं पठण केलं जातं तर तिथे कधीच कशाची कमी पडत नाही. म्हणून या म्हणून या अवचित साधून वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. समजलं असेल, काही अडचण असेल तर नक्की कमेंट करून विचारू शकता. आणि रात्री बाराची सेवा शक्य नसेल तर थोडंसं लवकर अकरा साडे अकराला करा, कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. बाराला केलंच पाहिजे, कारण बघा बारानंतर बारा साडेबारानंतर सेवा चालते, तर थोडंसं तुम्ही लवकर केलं तरी चालेल. तर शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.